आणि पुन्हा तिथे खायला. हॅलो.
हॅलो, हां मॅडम नमस्कार.
हा नमस्कार, बोला ना.
हां, मी तुम्हाला याच्यासाठी फोन केला होता की जसं तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे सर्व मी केलं आणि तसा रिझल्ट पण मला चांगलाच आला त्या गोष्टींचा.
हा. गुड.
काही गोष्टी माझ्याकडून बी हॉनेस्ट माझ्याकडून नाही जमल्या, जसं मी गावाला नाही गेलो, म्हणजे नाही मला जायला भेटलं पण आणि नाही गेलो मी.
हं.
जे देवीचं जे तुम्ही सांगितलं होतं की जे ग्रामदेवता आपली आहे आणि कुलदैवत आहे, सो तिकडे नाही जायला मला भेटलंय.
अच्छा. हं.
आणि दुसरं माझं जे गाडी होतं ते गाडीचं पण मी नाही केलेलं आहे काम, कारण ती गाडी म्हणजे ती तशी पण चालू होणार नाही असं आहे काही करून सुद्धा, म्हणून ती नाही केलेली आहे मी. तर अशा दोन गोष्टी मी नाही केल्यात. बाकी ज्या तुम्ही मला जे गायडन्स केलं होतं की मंदिरात जाणं किंवा ते शनिवार सॅटर्डे जाणं वगैरे, ते ऑलमोस्ट माझं सगळं झालेलं आहे.
हं.
मंदिरात माझं जाणं सगळं चालू आहे असं आहे, आणि त्यांनी मला खूप फरक पडला पण.
हं. छान छान छान.
म्हणजे मी जे संकल्प तुम्ही सांगितलेलं त्याप्रमाणे केलं ना, तर त्याप्रमाणे मला बिझनेसमध्ये, माझ्या व्यवसायामध्ये मला चांगलं ग्रोथ आहे.
अच्छा.
ओके, फक्त अजून थोडंसं मी दोन संकल्प तुम्ही सांगितलेले आहेत ना, तर थोडंसं काही आर्थिक चॅलेंजेस आहेत, तर ते आता मे बी हा जॉईंटच आहे की माझा बिझनेस वाढत वाढत चाललाय, तर आर्थिक चॅलेंजेस पण पुढे सॉल्व्ह होतील.
हं. हं.
सो म्हणजे एकदम परफेक्ट जसं तुम्ही सांगितलं असं मी केलं आणि रिझल्ट पण चांगला आहे त्या गोष्टीचा.
हं.